काय केलं तू? इकडे बघू दे. एवढं एवढं हळदी कुंकू वाहते देवाला व्हायचं ना, देवाला लावलं तू जय बाप्पाला?
दया दया जय पाया.
म्हणजे कशाचं जय बाप्पाला लावलं, स्वतःच्या तोंडाला लावून घेतलं आणि चालली आरशात पाहायला. कशी दिसती? खूप दिवस झाले लाईव्ह घेतलेला नाही, तर लाईव्ह घ्यायचा आहे आज. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की लाईव्ह घ्या, तर पुन्हा पुन्हा वेळ मिळत नाही म्हणून म्हटलं चला आजच लाईव्ह घेऊया. तर आज लाईव्ह ना संध्याकाळी सात वाजता होणार आहे, तर सर्वांनी जॉईन करा, सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा. करा ना?
हा.
इकडे
मामा मला खाली खेळायला जायचं.
नाही जायचं. आमच्या शर्वाची पण एक्झाम चालू आहे, अभ्यासाचा कंटाळा येतोय म्हणून त्याला खाली खेळायला जायचंय.
हम्म. मामा मला खाली खेळायला जायचं.
तर आजच्या हो थांब, आजच्या लाईव्हला आपण सर्वजण गप्पा मारूया मस्तपैकी. काय तुमचे प्रश्न असतील त्याचे पण उत्तर देऊ. आणि बऱ्याच जणांना माहीत पण नाही मी कुठली आहे, तर सर्वजण त्यासाठीच लाईव्ह घ्यायला म्हणतायत, तर ओळख पण होऊन जाईल कोण कुठून व्हिडिओ बघताय. तर सर्वांनी आजच्या लाईव्हला जॉईन करा. आज आमच्या परीने खूप मोठी देवपूजा केली, एवढी देवपूजा केली विचारायचंच नाही. आज पण कुंकू खाली राहिलं होतं चुकून, तर तिनं खूपच मोठा पराक्रम करून ठेवला आहे. चला आपण पाहूया काय काय केलंय तिने. काय केलं तू? इकडे बघू दे. एवढं एवढं हळदी कुंकू वाहते देवाला व्हायचं ना, देवाला लावलं तू जय बाप्पाला?
दया दया जय पाया.
म्हणजे कशाचं जय बाप्पाला लावलं, स्वतःच्या तोंडाला लावून घेतलं आणि चालली आरशात पाहायला. कशी दिसती? कशी दिसते आरशात? मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. काय चेहरा केला तिनं, हा कशी दिसती तू? हे पहा आमचे कार्टून, काय काय चाललंय त्यांचं. तर सर्वांनी आजचा लाईव्ह जॉईन करा. तुमच्या सपोर्टमुळेच आजपर्यंत मी म्हणजे आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचले. असा सपोर्ट असू द्या. भेटूया सात वाजता. Bye bye.
Bye bye.
हां
Bye bye. Bye bye.
हो.
Bye bye. Bye.